बातमी आपण सविस्तर पाहूयात. परळीचे व्यापारी Mahadev Munde हत्या प्रकरणी आता तपास वर्ग करण्यात आलेला आहे. अंबाजोगाई पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे हा तपास वर्ग करण्यात आलाय. सुरेश धस यांनी काल बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भेट घेत तपास बदलण्याची मागणी केलेली होती. आता Mahadev Munde हत्या प्रकरणाचा पुन्हा एकदा संपूर्ण बाजूने तपास केला जाणार आहे. परळीचे व्यापारी महादेव मुंडे हे हत्या प्रकरण काही दिवसांपूर्वी घडलेलं होतं आणि या प्रकरणामध्ये आता सुरेश धस हे आक्रमक झालेले आहेत. आता तपास वर्ग करण्यात आलेला आहे. अंबाजोगाई पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे हा तपास वर्ग करण्यात आलेला आहे. सुरेश धस यांनी या संदर्भातली मागणी केली आणि मागणीच्या संदर्भात बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची त्यांनी भेट घेतलेली होती आणि तपास बदलण्याची मागणी त्यांनी लावून धरलेली होती. दरम्यान परळीचे व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्येचा तपास अंबाजोगाई पोलीस उपअधीक्षक अनिल चोरमले यांच्याकडे सोपवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि या आदेशानंतर महादेव मुंडे यांची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे CDR काढावेत तसंच आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी सरकारकडे केलेली आहे. महादेव मुंडे यांचा संपूर्ण घटनाक्रमच त्यांच्या पत्नीनं सांगितलाय आणि या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील यांनी. आपण पाहूयात.
ऑक्टोबर 2023 मध्ये परळीत महादेव मुंडे यांचा खून झाला होता आणि हे प्रकरण आता समोर आल्यावर यावर काल सुरेश धस यांनी याची LCB चौकशी व्हावी अशी मागणी बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्याकडे केली होती आणि त्यानंतरच 12 तासातच बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी अंबाजोगाईचे उपअधीक्षक चोरमले यांच्याकडे हा तपास दिला आहे. आता आपल्यासोबत मुंडे यांच्या पत्नी आहेत, आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया की त्यांच्या काय मागण्या आहेत आणि काय त्यांचं म्हणणं आहे यावर. ताई, काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय आहे तुमची? आज जो तपास आहे हा आता जे अंबाजोगाईचे उपअधीक्षक आहेत चोरमले यांच्याकडे देण्यात आलेला आहे.
हा, त्यांना न्याय भेटावा हीच अपेक्षा आहे आणि नवनीत कावत सरांनी जे निर्णय घेतला ते योग्यच घेतला, कारण तात्काळ घेतला ना, त्याच्यामुळे न्याय मिळणं हे गरजेचंच आहे ना. त्याच्यामुळे नवनीत कावतने जे सरांनी जे केलं ते योग्यच केलं असं माझं म्हणणे आहे.
याला थोडा असा वेळ लागला असं तुम्हाला वाटत नाही का? थोडा म्हणजे 1-1.5 वर्ष होऊन गेलेल्या या प्रकरणाला.
हो ना, मात्र इथं परळी पोलिसांनी काही त्याच्यावर निर्णयच घेतला नाही ना. परळी पोलिसांनी जर निर्णय घेतला असता तर इतका वेळ लागलाच नसता. मग आता नवनीत कावत जे सर आलेत, पहिले जे SP होते त्यांनी पण नाही ना घेतला याच्यावर, मग त्यांचे पण CDR काढा ना तुम्ही. कामून त्यांनी कामून तपास केला नाही त्यांनी? जे पहिले ठाकूर सर होते, पुन्हा बारगळ सर होते, त्यांनी का तपास केला नाही? का याच्यावर विषय काही बोलले नाहीत?
मग तुम्ही त्यांचा पण चौकशी करणं गरजेचंच आहे.
नेमकं आणखी कोणाकोणाचे सीडीआर काढले गेले असं तुमचं मागणी आहे?
सीडीआर म्हणजे इथले जे लहान मोठे अधिकारी आहेत आणि जे SP झाले, सानप, पुन्हा दहिफळे, महाजन, पुन्हा आता जे अजून बदली करून गेले त्यांचे सर्व लहान मोठे जेवढे अधिकारी आहेत तेवढ्यांची इथले सीडीआर काढले पाहिजेत, कारण कुणाचे फोन आले हे आपल्याला पण कळणं गरजेचं आहे.
आता आपण बघितलं तर या प्रकरणाचा तपास पोलीस उपअधीक्षक करणार आहेत. आता तुम्ही याबाबत एसपींची काही भेट घेणार आहात का? एक संपूर्ण आता प्रकरण पुन्हा याचा तपास नव्यानं होणार आहे, म्हणजे त्याच्या मागणी संदर्भात.
हा, SP सरांची तर भेट घेणारच आम्ही, नक्कीच घेणार, कारण त्यांनी योग्य ते निर्णय घेतलाय, तात्काळ योग्य ते निर्णय घेतलाय म्हणून त्यांची तर भेट घेणं आवश्यकच आहे. ते काहीतरी आपल्यासाठी देव माणूस बनून आलेत हे आपण विचार केला पाहिजे आणि त्यांनी पण योग्य निर्णय घेतला हेच चांगलं आहे.
आता तुमची मागणी काय असणार आहे सरकारकडे?
सरकारकडे एवढीच मागणी की न्याय पाहिजे, की तात्काळ त्या आरोपींना बी अटक केलं पाहिजे, त्या आरोपींना बी स्वतः सरेंडर झालं पाहिजे, का तर 1.5 वर्ष झालं आणि त्यांनी पण पुढे येऊन सांगितलं पाहिजे की आम्हाला ह्या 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 कारणास्तव मारायला लावलं. आरोपी बी हा बघत असतील सगळे लाविते, त्यांनी पण स्वतः सरेंडर व्हायला पाहिजे.
नक्कीच. तर या होत्या महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरीताई मुंडे. यांनी आपली जे पूर्ण या प्रकरणाची जी कहाणी आहे आपल्याला सांगितलेली आहे आणि या प्रकरणाचा तपास व्हावा आणि त्यांना न्याय मिळावा असेही त्या म्हणाल्या आहेत. NDTV मराठीसाठी मी स्वानंद पाटील, परळी, बीड.